अत्यंत गंभीर बाब ही आहे की छत्रपती शिवाजी राजेंचा इतिहास हा CBSEमध्ये आत्तापर्यंत आला नाही आणि CBSEचा पॅटर्न जे काय शिक्षणाचा आहे ते कित्येक वर्षापासून आपण आपल्या शाळेंमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये राबवत आहोत, परंतु तरीही आजपर्यंत ह्या सगळ्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजीराजे येत नाहीत. ही फार मोठी गंभीर बाब आहे सभापतीजी, आणि मी निषेध व्यक्त करते या सगळ्या गोष्टीचा की आतापर्यंत छत्रपती हे संपूर्ण अभ्यासक्रमामध्ये भारताच्या जायला पाहिजे होते, गेले नाहीत. त्याचा निषेध तर मी करतेच, परंतु मंत्री महोदयाने या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही चर्चा केली. काय चर्चा केली तुम्ही? इतके वर्ष झाले छत्रपती आतापर्यंत आम्ही या CBSE मधून दाखवू शकलो नाही, मुलांना समजवू शकलो नाही, तर नेमकी काय चर्चा झाली आणि ठाण मांडून तरी काय इकडे आपला प्रश्न सुटणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं आहे की केंद्र आणि राज्यामध्ये आपलं हिंदुत्वाचं सरकार आहे. आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठल्याच गोष्टीची सुरुवात करत नाही आणि मग छत्रपती शिवाजी राजे आपण त्यामध्ये सहभागी करू शकत नाही, खेदाची बाब आहे. आणि किती दिवसामध्ये तुम्ही ठाण मांडणार आणि किती दिवसामध्ये ठाण मांडून त्या ठिकाणी पाठपुरावा करून अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणार? कारण धर्मेंद्र प्रधानजी त्या ठिकाणी मंत्री आहेत आणि मला माहित आहे ते पण एक उत्कृष्ट काम करणारे मंत्री आहेत. आपण पण या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून चांगलं काम करतायत आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या काळामध्ये एक शिष्टमंडळ घेऊन जाऊन आपण त्या ठिकाणी सगळा पाठपुरावा केला पाहिजे. काय आपण यावरती करणार? तात्काळ या ठिकाणी आपण त्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह उत्तर आम्हाला द्यावं.
माननीय मंत्री महोदय.
भावनाताईंच्या भावना ह्या सभागृहाला समजलेल्या आहे आणि त्या याच्याबद्दल किती गंभीर आहे हे देखील आजच्या त्यांच्या प्रश्न उपस्थित करण्याच्या पद्धतीवरून कळलेलं आहे. निश्चितपणे शासन याच्याबद्दल गंभीर आहे. फक्त CBSE नाही भावनाताई, आपण त्याच्यामध्ये ICSE टाकू. आणि मला असं वाटते, एक मिनिट, त्यांनी खेद व्यक्त केला की एवढ्या वर्ष सिलेबसमध्ये समावेश का झाला नाही, तर आता मी मंत्री होऊन फक्त 6 महिने झाले भावनाताईंनी आपण याची दखल घेतली आहे. परंतु आपण 5 टर्म पासून, मला आठवते आपण 5 टर्म पासून केंद्रामध्ये खासदार होत्या. निश्चितपणे तुमच्या अनुभवाचा फायदा घेऊन, तुमच्या
राज्य सरकारने जर आमच्या लक्षात आणून दिलं असतं तर आम्ही त्या ठिकाणी प्रधानजी होते, त्याच्या अगोदर इराणी जे होते, आम्ही त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं असतं, पण राज्य सरकारने त्याचा पाठपुरावा केला नाही, सिद्ध होते या ठिकाणी.
वाशिम जिल्ह्यामध्ये भावना पब्लिक स्कूल ही मागच्या अनेक वर्षापासून CBSEचा अभ्यासक्रम राबविते आहे. आणि माझी भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं, शाळा त्या ठिकाणी रन.